आज आपण झटपट तयार होणारा नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. फक्त एक वाटी पोह्यांपासून आपण सर्व फॅमिलीसाठी हा नाश्ता तयार करू शकतो. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घेऊया. पोहे जाड बारीक कुठलेही घेऊ शकतो. सेम वाटीने अर्धी वाटी रवा आणि पाव वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. एक इंच आलं, तीन हिरवी मिरची, त्यानंतर एक चमचा साखर टाकूया. पाच सहा लसणाच्या कळ्या, पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि पाव वाटी आपल्याला दही टाकायचं आहे. आता सेम वाटीने अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकायचं आणि अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पाव वाटी आपल्याला इथे हळद आणि दोन चमचेभर आपल्याला तेल टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा इनो किंवा एक पॅकेट इनो टाकून मिश्रण पुन्हा एकदा एकजीव करायचं आणि एखाद्या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वरतून लाल मिरची पावडर टाकून हे वीस मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. वीस मिनिटानंतर हा काढून घ्यायचा, पूर्णपणे थंड करून यावरतून तडका टाकायचा. त्यानंतर एखाद्या चटणीसोबत किंवा बिना चटणीचा सुद्धा तुम्ही हा खाऊ शकता.